जत तालुक्यात विकास पर्व सुरू झाले आहे. आम्ही येथे कोणाची जिरवाजिरवी करण्यासाठी आलेलो नाही, अशी प्रतिक्रिया ब्रम्हानंद पडळकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली. यावेळी सुनील पवार, सरदार पाटील, अण्णा भिशे, परशुराम मोरे, विक्रम ताड, संतोष मोटे, राजू यादव, बंटी नदाफ, प्रकाश मोटे, अनंत वाघमारे, इम्रान गवंडी, डॉक्टर प्रवीण वाघमोडे, सद्दाम अत्तार, अतुल मोरे, रवींद्र मानवर, हेमंत चौगुले, अशोक कोळी, मारुती सरगर, किरण मामा शिंदे, सुभाष कांबळे, उत्तरेश्वर हिप्परकर आदी उपस्थित होते.
खरं तर जतकरांचं हे प्रेम बघून आम्ही भारावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर तुम्ही असं ठेवावं. आम्ही सुद्धा जत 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 जतेतील सर्व जनतेवर तुम्ही जेवढं आम्हाला प्रेम दिलंय त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे. विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही एक नाही आणि दुसऱ्याला एक नाही होणार नाही. जतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार पडळकर साहेब हे आमदार आहेत. या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्व समावेशक असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला भ्रष्टाचार उकरून काढायची जबाबदारी पडळकर साहेबांची असेल. खरं तर आम्ही ज्यावेळी इथं आलो त्यावेळी लोकांनी सांगितलं की भूमिपुत्र पाहिजे, पण लोकांनी विकासपुत्राला महत्त्व दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही ताकदीनं या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू याची आम्हाला खात्री आहे. ज्याला कोणाला काही अडचण आली तर त्यांनी ब्रम्हानंद पडळकर यांच्याशी केव्हाही संपर्क साधावा. आमदार साहेबांचा दोन दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे, आभाव दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा ताकदीनं करू. जसं आमच्यावर प्रेम केलंय तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू. या गोष्टीमध्ये आमच्याकडे या जर दहा बारा दिवसात एखादा जर घटना चुकीची झाली असेल तर जतकराने आम्हाला मोठं मन करून आम्हाला ते माफ करावं आणि विकासाला आपण सुरुवात करूया. मी तुमच्या सहाय्याच्या साक्षी सांगतो, जतचा विकास पर्वाला सुरुवात झालेली आहे.